एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी. पाप न लगे धंडावे, लागेल तेने तेथे जावे. काही दुसरा विचार न लगे करावाची फार. असत्य जे वाणी तेथे पापाची चखाणी. सत्य बोले मुखे तेथे उचंबळती सुखे. तुका म्हणे दोन्ही जवळीच लाभ हानी. पाप न लगे धुंडावे, लागेल तेने तेथे जावे. पापाचा पत्ता सांगतात तुकोबाराय. कुणाला जर लागत असलं, आवडत असलं, मिळावं वाटत असलं, पाहावं वाटत असलं, भेटावं वाटत असलं तर त्याच्याकरता पत्ता सांगता येत. खरं तर या अभंगाचं ध्रुवपद आहे अर्थाच्या दृष्टीनं. तो काय म्हणे, दोन्ही जवळीच लाभ हानी. आपल्या जीवनामध्ये आपल्याला लाभ कमवायचा आहे की आपल्या जीवनामध्ये आपली हानी करून घ्यायची आहे, हे आपल्या हातात आहे. आपण ठरवलं तर आपण आपलं वाटोळं निश्चित करू शकतो. आपण ठरवलं तर आपण आपलं चांगलंही निश्चित करू शकतो. म्हणजे आपली हानी आणि आपला लाभ या दोन्ही गोष्टी दुसऱ्याच्या हातात नसून त्या आपल्याच जवळ आहेत, म्हणजे आपल्या हातातच आहेत. आपण ठरवायचंय फक्त की नेमकं आपण आपल्याकरता काय करायचं, हानी करून घ्यायचे की लाभ अशा प्रकारचा करून घ्यायचा आहे. जवळीच लाभ हानी, तो काय म्हणे, दोन्ही जवळीच लाभ हानी, लाभ हानी दोन्ही जवळीच. लाभही आपल्या जवळच आहे आणि हानी सुद्धा आपल्या जवळच आहे. आपल्या जवळ शब्दाचा अर्थ आपल्या हातात. माणसाचं नुकसान, तोटा, वाटोळं दुसरा कोणी करू शकत नाही आणि त्याचं चांगलं फायदा लाभही दुसरा कोणी करू शकत नाही. बाकी जे निमित्त होतात, निमित्त अंग स्वरूप होतात, माग झेल धरणारे राहतात. प्रत्यक्ष अंगी हे आपणच असतो. आपल्या हानीलाही जबाबदार आपण असतो आणि आपल्या लाभालाही जबाबदार आपण असतो. म्हणून तर म्हटलेलं आहे की आपणच आपले शत्रू आहेत आणि आपणच आपले मित्र आहेत. माझा मीच झालो शत्रू, कैचा पुत्रदारा कैचा मित्रो, कसा घातला पसारो, आपापण्या घातकर शत्रू झालो मी दावेदार. तेव्हा स्वतः स्वतःचा घात करणारा असा मीच स्वतःचा शत्रू झालो, मीच स्वतःचा दावेदार अशा प्रकारचा झालेलो आहे. उद्धरेद आत्मनात्मानम आत्मानमवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधो आत्मैव आत्मनः रिपुः. आपणच आपले बंधू अर्थात मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत. आपण आपला घात केला, आपण आपली हानी करून घेतली, आपण आपलं नुकसान केलं, तोटा केला की आपणच आपले काय होतो? शत्रू होतो. आणि आपण आपला फायदा करून घेतला, आपण आपल्याला लाभ मिळवून दिला, आपण आपलं चांगलं केलं की आपणच आपले मित्र होतो. तेव्हा आपण आपलं काय बनायचंय हे आपणच ठरवायचंय. त्या ठिकाणी आपण आणि आपलं, आपण म्हणजे देहविशिष्ट चैतन्य, स्थूल सूक्ष्म देहविशिष्ट चैतन्य आपण, आणि आपलं अर्थात अंतःकरण विशिष्ट चैतन्य म्हणजे जीव. आपलं चांगलं करणं म्हणजे जीवाचं, आपलं जे मूळ स्वरूप जीव स्वरूप त्याचं चांगलं करणं आणि आपण करणं म्हणजे देहविशिष्ट जे आपण आहोत त्याने करणं. तर देहद्वारा आपणच आपला फायदा करू शकतो, लाभ संपादन करू शकतो, आणि देहद्वारा आपणच आपली हानीही अशा प्रकारची करू शकतो. तेव्हा या दोन्ही गोष्टी आपल्या जवळ आहेत, दोन्ही गोष्टी आपल्या हातात आहेत, दोन्ही गोष्टी आपल्या अत्यंत निकट आहेत. आपण ठरवायचं आहे. बऱ्याच वेळेला असं असतं, आपण आपला फायदा करून घ्यायचा, चांगला करून घ्यायचं ठरवलेलं असतं, पण चांगल्याचं वास्तव स्वरूप न कळाल्यामुळं, लाभाचं वास्तव स्वरूप न कळाल्यामुळं लाभ म्हणूनच काय करून घेतलेले असते, हानी करून. जुना दृष्टांत म्हणजे लाभ मानून आपण आपली हानी कशी करून घेतो याच्याकरता तो काय आहे दृष्टांत. पूर्वीचा काळ, खेड्यातले 10-12 जण असे मित्र मित्र मुंबई पाहायला गेले. सिटी कधी पाहिलेली नाही खेड्यात, खेड्यात पण वस्तीवर राहणारे. लहानपणीच पूर्वी फेटे बांधायचे लोक, कसे फेटे 12 बांधे अंगात, खाली धोतर मळकट. आणि ते गेले मुंबईच्या गाडीनं, उतरले गाडीतून, रस्त्यावरून चालले. बघायलाच गेले होते तेव्हा अमक्या ठिकाणी जायचं तमक्या ठिकाणी जायचं असं काही नाही आहे, मुंबई बघायची. आता इकडे छपरात राहणारे, फार झालं तर पत्रे नाही तर धाब्याची घरं, एखादं कुठंतरी क्वचित 2 मजली घर, ते मातीचंच, असे घर पाहिलेले. आणि तिथं त्या गगनचुंबी इमारती ज्या वेळेला पाहिल्या त्यावेळेला नुसते थक्क झाले, नुसते असे वर बघायचे आणि मोजीतच राहायचे पैरे, 1 2 3 4 5, भले 40-50 मजल्याची इमारत, तिथे इमारतीजवळ एका भामट्याने पाहिलं ते, त्याच्या लक्षात आलं हे नवीन आलेले आहेत आणि खेड्यातले आहेत. मग काय, लगेच कडक कपड्यामध्ये गेला, लगेच शिट्टी वाजली, लगेच दचकले. काय रे, चला साहेबांनी बोलावलं तुम्हाला. अरे आम्ही काय केलं, केलं काय आम्ही, कशा आम्हाला काय सांगितलं, आम्ही काय गुन्हा केलेला आहे, आम्ही काय सर काय करतो मग आता काय नाही, मग हे मजले मोजीत होतो, मजले मजले मोजीत होते. तुम्हाला माहिती आहे का मजले मोजण्याला काय किंमत लागते? ते म्हणजे साहेब मजले मोजायला किंमत लागते. हा, इथं मजले मोजायला किंमत लागते. किती मजले मोजले रे का? आता हुशार होता, तेवढे तेवढे हुशारी केली त्यांनी. 40 मोजले होते, पण चाचरत चाचरत 20 सांगितले. मोजले किती होते? 40 आणि 20 सांगितले. ते म्हणे 10 रुपये प्रमाण 200 रुपये काढ. त्याच्याकडून 200 रुपये घेतले, पण बाकीचे सगळे सावध झाले ना. पण खूप मोजले, पण त्यांनी काय काय सांगितले, कमी कमी सांगितले. ते निघून गेल्यावर म्हणलं, लोक सांगते मुंबईचे मावाली फारच हुशार राहते, पण आपण फसवलं त्यांना, आपण फसवलं त्यांना. तो म्हणलं पण त्यांनी 40 मोजले आणि 20 मोजले, पैसे दिले. ते जितके मूर्ख. आता कोण फसले? जरी 40 मोजले 20 मोजले मोजले मोजायला थोडे पैसे लागत असतात. हा जसा भाग आहे, म्हणजे करताना त्याने आपल्या लाभाकरता म्हणून केलं, पण लाभाकरता म्हणून केलेली ही हानी होते हे माहीतच नसल्यामुळं बहुतेक माणसाच्या जीवनामध्ये असंच घडतं महाराज. प्रत्येक मनुष्य जेही करत असतो ते लाभाकरता म्हणून करतो, पण वास्तव लाभाचं आणि वास्तव हानीचं स्वरूप माहीत नसल्यामुळं दुसऱ्याच्या जमिनी आपल्या नावावर करून घेतल्या काय, लबाड मारून जे काय वाढवल्या काय, दुसऱ्याला डंग गंडवलं काय, फसवलं काय, म्हणत राहतो. काय आपला लाभ करून घेतलाय? लाभ नाही, स्वतःची काय केलीस तू हानी, अशा प्रकारची केली हानी. तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी, देवा विसरून गेली. मी माझे हानीचं स्वरूप माहीत नसल्यामुळे कदाचित लाभाच्या नावाखाली काय होते, हानी होते. ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे, विषाचे कंद वाटोनी तया नाम अमृत ठेवणी, जैसे अमर होणे. हा जो रस घ्यायचे पिळवणे तया नाम अमृत ठेवणे. अगा विषाचे कांदे वाटोनी जो रस घ्यायचे पिळवणे तया नाम अमृत ठेवणे जैसे अमर होणे. तसा प्रकार असल्यामुळं ज्याच्यात उघड उघड हानी आहे त्याला आम्ही नावं काय दिले, लाभाची. आणि लाभ म्हणून हानी पदरामध्ये घेऊ लागलो, लाभ म्हणून हानी पदरात घेतली. पण तेही आपलं आपणच करू शकतो. लाभ, वास्तव लाभ करायचा असेल तरी आपला आपणच करू शकतो. वास्तव हानी करून घ्यायची असेल तर तीही आपली आपणच करून घ्या. दोन्ही गोष्टी आपल्याच जवळ आहे. लाभ आणि हानी हे आपल्याच जवळ आहे. वास्तव लाभाचं स्वरूप समजून घेऊन योग्य अशा प्रकारच्या साधनाला जर लागला तर त्याला काय होईल, जीवनामध्ये लाभ होईल. लाभ काय आहे बरं आणि हानी काय आहे? चला, वास्तव लाभ काय आहे? वास्तव संसारातली नजर द्या फेकून. संसारामध्ये ज्याला लाभ म्हणतात तो लाभ नसतो, हानी असते. वास्तव लाभ काय आहे, कशाला लाभ म्हटलं जातं? तसे महाराज लाभाचे दोन प्रकार, साधनात्मक लाभ आणि साध्यात्मक लाभ. साध्यात्मक लाभ आहे सुख, अविनाशी म्हणजेच क्षयातिशय दोषरहित आणि स्वतंत्र असणारं जे स्वरूप सुख आहे, ज्याला निज सुख अशा प्रकारचं म्हटलेलं आहे, त्या निज सुखाची प्राप्ती होणं हा जीवनामध्ये लाभ आहे.
लाभ तया झाला संसाराने फिरून केला.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. साध्यात्मक लाभाचं मी वर्णन करतोय. तेव्हा भगवत स्वरूपाची प्राप्ती अर्थात भगवत रूपता, ब्राह्मी स्थिती, ब्रह्मभाव, ज्याला गीतेमध्ये अर्जुनाने स्थितप्रज्ञ म्हटलेलं आहे, गुणातीत अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारची सुख स्वरूपता, अविनाशी सुखाची प्राप्ती हा जीवनातला खरा आणि साध्य स्वरूप काय? लाभ आहे, लाभ.
किंबहुना पंडसुता
किंबहुना पंडसुद्धा
मज आत्मयाची प्रसन्नता
मज आत्मयाची प्रसन्नता,
लाहे तेने न पवित्रता लाभ.
हा तर लाहे तेने न पविजता लाभ कवनास. तर स्वरूपाकार वृत्ती होणं, अविनाशी सुख स्वरूप जीवाने अंगाने बनणं हा आहे लाभ, साध्यात्मक लाभ. आणि अशा साध्याचं अंतरंग आणि अव्यभिचारी अशा प्रकारचं साधन प्राप्त होणं हा आहे साधनात्मक लाभ. म्हणून गाथ्यामध्ये तुकोबारायांनी या दोनच घटनेला लाभ मानलेला आहे. एकतर भगवत प्राप्ती हा लाभ आहे किंवा भगवंताची प्राप्ती करून देणारं अंतरंग साधन प्राप्त होणं हा काय लाभ आहे. म्हणून संतांची कृपा हाही लाभ आहे किंवा चिंतनाची प्राप्ती हाही लाभ आहे. चिंतनाची जोडी हाच लाभ घडोघडी. संत आपलं जन्म आलियाचा लाभ, आपलं संतांच्या दर्शन होणं हा काय लाभ आहे. हे दोनच लाभ आहेत. याच्याशिवाय काहीही मिळणं हानी. पैसा मिळणं लाभ नाहीये, पैसा मिळणं व्यवहारामध्ये लाभ मानला जातो. म्हणजे पैसा मिळाल्यापेक्षा पैसा पचवणं खूप अवघड आहे. आणि ज्याला पैसा पचवता आला नाही त्याला त्याच्याकरता पैसा मिळणं म्हणजे त्याचं वाटोळं होणं आहे, हानी होणं आहे. पैसा जर पचवता नाही आला, सत्ता जर पचवता नाही आली, तारुण्य जर पचवता नाही आलं, विद्वत्ता जर पचवता नाही आली, तर या गोष्टी मिळणं लाभ नाही, या गोष्टी मिळणं हानी आहे, हानी. कारण हे ज्यांच्याजवळ नाही किमान ते नाही म्हणून तरी सोयीने रस्त्याने चालतात. एवढे उन्मत्त झालेले महाराज पैशावाले.
ज्याच्याकडे पैसा आहे त्या पैशाचा अहंकाराचं ताठा एवढा त्याच्या याच्यावर चढलेला असतो, तो शास्त्रही मानित नाही, संतही मानित नाही, पापही मानित नाही, पुण्यही मानित नाही ना काहीच मानित नाही, नुसता स्वैरच वागत असतो. स्वैर त्याच्या मनाला वाटेल ते करतो, पाहावं वाटेल ते पाहतो, खाऊ वाटेल ते खातो, बोलावं वाटेल ते बोलतो. अंगा मनासे रुचावे हे तुले निकृत्य कृत्य नाटावे, करणे याचे नावे भलतेच करी. कोण करतो हे? पैशावाला, सत्तेवाला, तारुण्यावाला. त्यामुळं या गोष्टी मिळणं याला लाभ म्हणणं म्हणजे अविवेक सिद्ध करणे, प्रगट करणे. नेहमी लाभ आणि हानी ही वस्तू मिळण्यावर अवलंबून नसते, वस्तूच्या परिणामावर अवलंबून असते. परिणामावर. ते मिळाल्यानंतर त्याचा परिणाम त्याच्या जीवनावर काय होणार आहे याच्यावर त्याच्या हानीचं आणि लाभाचं स्वरूप सिद्ध होत आहे. त्याचा परिणाम जर त्याच्याकरता भयंकर असेल, वाईट असेल, तर वरून वरून तो लाभ दिसत असला तरी तो लाभ नाही, ती काय आहे? हानीच आहे. हानी अशा प्रकारची. काय खुश होता महाराज रावण ज्या वेळेला त्यांनी रामाला फसवून सीतेला उचलून नेण्याकरता षडयंत्र रचलं आणि ते षडयंत्र ते काय झालं? सफल झालं, यशस्वी झालं. मारीचाला हरण बनवलेलं आहे सुवर्ण चमडीचं, स्वतः गोसावी झालेला आहे. म्हणजे एका दगडात दोन पंक्षी मारले त्याने. एक तर मारीचाचा काटा काढला आणि सीतेला पळवलं. किती खुश झाला होता महाराज, किती खुश झाला. किती त्यांनी साखऱ्या वाटल्या असतील, किती पेढे वाटले असतील, कारण आपण केस जिंकलो, यशस्वी, आपली ही जी मोहीम आहे ती काय झाली? यशस्वी झाली. या सीतेकरता त्यांनी खूप प्रयत्न केले होते, याच्या अगोदर खूप प्रयत्न केले होते, पण त्याला सीता मिळालेली नव्हती आणि आज ती मिळालेली आहे. पण सीता त्याला प्राप्त होणं त्याच्या दृष्टीनं तो लाभ असेल, मोहीम यशस्वी असेल. वास्तविक दृष्टीनं पाहिलं तर तो लाभ नाही, ती त्याच्याकरता हानी ठरली, हानी. सगळ्यांनी सांगायला सुरुवात केली महाराज की रावणा, ही स्त्री नाहीये, ही डाकी नाही तुझ्याकरता, हिला लंकेच्या राज्याच्या बाहेर नेऊन सोड.
तुझा प्राण हरण करण्याकरता आलेली आडळी नाही. काही काही बोलले नाही, कोणाचंच ऐकलं त्याने. आणि काही किती मस्त चाललेलं होतं महाराज. तसं एक तो भाग सोडला आणि नुसतं दुसरं रावणाचं जीवन पाहिलं तर कुठल्याही संसारी माणसाला वाटेल आपण काय व्हावं, रावण. हसण्याकरता नाही म्हणत, सगळे अनुकूलता होती महाराज. काय त्याच्याकडे प्रतिकूल होतं सांगा ना. सत्ता होती, संपत्ती होती, संतती होती, मुख्य पुत्र हरी इंद्राणी. तर पोरही असे काही कोंबडीच्या पिल्ल्यासारखे नव्हते. कोई चिल्ली ले गए, कोई बिल्ली ले गए. पोरं अशी होती महाराज, एका एकाची देवांतक, नरांतक, अतिकाय, त्रिशरा, इंद्रजीत, एका एका पोराचा पराक्रम रामायणामध्ये नाथ महाराजांनी वर्णन केलेलं आहे. काय पोर आहे अशी मुलं. बरं सगळे आज्ञाधारक, पुन्हा शूर असून आज्ञाधारक, कुंभकर्णासारखा, बिभीषणासारखा भाऊ, सैन्य, पत्न्या मंदोदरीसारखी पतिव्रता शिरोमणी असणारी अनुकूल पट्टराणी. काय कमी होतं सांगा बरं रावणाला. त्यांनी जर सीता चोरून नेली नसती तर अजूनही त्याच्या मजेत चाललं असतं. लोकशाही आली असती तरी त्याचं मुख्यमंत्रीपद कोणीच घेऊ शकत नव्हतं. आणि त्याला अवदासा सुचली सीतेला नेण्याची. आणि सीतेला नेण्यामुळं सगळ्याच्या सगळं अशा प्रकारचं उलट झालेलं आहे, एकही राहिला नाही. सगळे सगळे पोरं मारले गेले, एक पोरगा राहिला नाही, एक पोरगा. लाभ आहे का काय? रावण दुर्योधन संतुष्ट झालता महाराज. ज्या वेळेला दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा दूत खेळण्याकरता बोलावलं, पहिल्यांदा तर हरवलंच होतं, पण द्रौपदी कडाडली, शाप देण्याकरता ती प्रवृत्त झाली त्यावेळेला. मग धृतराष्ट्राने त्यांचं त्यांना सगळंच काय दिलं, वापस देऊन टाकलं. परत चालले होते, पण मग यांचं सगळं एवढं कमवलेलं सगळं गेलं. पुन्हा त्यांनी षडयंत्र रचलं, पुन्हा बापाला त्यांना दूध खेळायला बोलावलं आणि मग त्याच्यात आट असे घातले की जो हरेल त्याने 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवासात राहायचं. हे निश्चितच होतं की पांडव हरणार आहे, नाही तर वेडा होता काय असा पण टाकायला. जर तो हरला असता तर तो वनात नाही, लगेच दावा घेतला असतं त्यानं.
फाशी घेतली असती, आत्महत्या केली असती. पण त्याला माहिती होतं की त्यांनी ते फासेच भारून आणलेले होते. ते फासे महाराज एका राक्षसाच्या हाडाचे होते. त्यांनी ती साधना करून त्याला प्रसन्न करून घेतलेलं होतं. कुणी? ते शकुनीने. त्यांनी 8 म्हणलं की ते बरोबर 8च पडायचे, त्यांनी 14 म्हटलं की ते बरोबर 14च पडायचे. त्याच्यामुळे जिंकण्याविषयी त्यांना काहीच नव्हता, संशय नव्हता. जिंकले. ठरल्याप्रमाणे पांडव वनामध्ये गेले. केवढा शुभ, केवढा खुश झाला होता. पण पांडव वनात जाणं हेच त्याच्या मृत्यूची सुरुवात होती, मृत्यूची. तिथे जर असते ना, त्यांना वनात नसतं पाठवलं तरी त्यांचं राज्य घेतलं असतं. महाराज पांडव एवढे धर्माने वागणारे आणि पाप भीरू होते, त्यावेळी म्हणले असते काय त्याच्यावरून तरी आपण नामस्मरण करत बसू. पण दुःख देऊन त्यांच्या क्रोधावर सारखं अशा प्रकारचं राखेल शिंपडलं गेलं. त्यांचा क्रोध सगळ्यांना भस्म केल्यानंतरच शांत झाला. कशाकरता मी हे उदाहरण सांगितले की व्यवहारामध्ये आपण ज्याला लाभ म्हणतो त्याचा परिणाम जर सर्वस्व नाशामध्ये असेल तर तो लाभ नसतो, ती काय असते? हानी असते. म्हणून परिणाम पाहून उत्सव करत जावे. पोरग झाल्या झाल्या साखर नाही वाटावी, जरा बघावं त्याचं पुढचं काय आहे ते, नंतर साखर वाटावी. परिणाम हानिकारक. पण अर्थातच लाभ आणि हानी हे आपल्या हातामध्ये, आपल्या हातामध्ये. आपल्याकडून चिंतन घडू लागलं समजावं लाभ आहे, भगवंताची प्राप्ती झाली लाभ आहे. चिंतनामध्ये मन लागत नसेल तर किती काही लोक पाया पडत असले तरी हानी आहे, हानी आहे आपल्या जीवनामध्ये. भगवत दर्शन होत नसेल तर हानी आहे. लाभ आणि हानी ही आपल्या जवळ आहे. तो का म्हणे दोन्ही जवळीच लाभ हानी. पापोत्पत्ती जीवनामध्ये होणं हानी, साधनात्मक हानी, आणि पुण्योत्पत्ती होणं हा लाभ आहे. तोही कोणता लाभ आहे? साधनात्मक लाभ आहे. आणि मग पाप करायचं की पुण्य करायचं हे आपल्या हातात आहे ना. आपण ठरवलं पाप करायचं तर पाप होऊ शकतं. आपण ठरवलं पंढरपुरात येऊन सुद्धा पुण्य नाही करायचं तर पंढरपुरात येऊन सुद्धा काय होत नाही, पुण्य नाही होत. आपल्या हातात आहे, आपल्या हातात आहे. तो का म्हणे दोन्ही जवळीच लाभ हानी. म्हणजे कशाने पाप पुण्य होतं आणि कशाने पाप होतं, पुण्य कशाने होतं ते सांगतात. सत्य बोले मुखे, सत्य बोले मुखे. जर माणसाने एवढा नियम केला, चला नामस्मरणाचा अखंड नामस्मरणाचा नाही नियम होत, ठीक आहे, खंड खंड का होत नाही, पण एक नियम करावा. कोणता नियम? खोटं बोलायचं नाही. खोटं बोलायचं नाही. खोटं बोलणं वेगळं आणि बोललेलं खोटं होणं वेगळं. जे आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, जसं ऐकलं तसं पाहिलं तशा प्रकारचं बोलणं, याला काय म्हणतात? खरं बोलणं. आणि आपण जसं बोललो तशा प्रकारचं पुढं झालं तर खरं वागणं झालं, आणि नाही झालं तर मग ते बोलणं खोटं नाही, पण त्याचं वागणं काय मानलं जातं? खोटं मानलं जातं.